चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी घरगुती उपाय. अनेकदा चेहऱ्यावर काळे डाग येतात, त्यालाच वांग असे म्हणतात. हे काळे डाग सूर्याची प्रखर किरणे, विविध प्रकारची औषधे, ॲलर्जी अशा अनेक कारणामुळे येऊ शकतात. चेहऱ्यावर आलेल्या वांगामुळे चेहरा निस्तेज होतो आणि यामुळे अनेक जण निराश होतात. परंतु या वांगापासून सुटका मिळवण्यासाठी आज मी काही घरगुती उपाय सांगणार आहे. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग दूर होण्यास मदत होईल आणि तुमचा चेहरा पुन्हा उजळेल. वांग घालवण्यासाठी बाजारात अनेक प्रकारच्या क्रीम मिळतात, परंतु या क्रीम लावण्या लावल्यामुळे दुसऱ्या चेहऱ्याला साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. जर तुम्हाला वांग घालवायचे असतील तर आधी काही घरगुती उपाय करून पाहावे. यावर देखील वांगाचे डाग जात नसतील तर स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी. यामुळे पूर्णपणे वांग वांगाचे डाग कुठलाही साईड इफेक्टशिवाय जातात. वांगाची कारणे. एक. उन्हाळ्यात वांगाची समस्या वाढते. याचे कारण म्हणजे उन्हाळ्यात लोक जास्त सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असतात, ज्यामुळे वांगाची समस्या वाढू शकते. सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहिल्याने चेहऱ्यावर मेलेनिनचे जास्त उत्पाद जास्त उत्पादन होते, ज्यामुळे वांगाची समस्या वाढू शकते. दोन. अनेक वेळा गर्भनिरोधक गोळ्यामुळेही महिलांमध्ये वांगाची समस्या उद्भव उद्भवते, कारण गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने महिलांच्या शरीरात हार्मोन्स बदल होतात, त्यामुळे वांगाची तक्रार होऊ शकते. तीन. याशिवाय तुमच्या कुटुंबातील एखाद्याला वांगाची समस्या असेल तर येणाऱ्या पिढीलाही वांगाचा त्रास होतो. वांग कमी करण्यासाठी घरगुती उपाय. बटाट्याचा रस. बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. वांगाच्या समस्येवर बटाट्याचा रस प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी बटाट्याची सालं काढा आणि तो किसून घ्या. यानंतर तो पिळून त्याचा रस काढा. हा रस वांगाच्या डागावर लाव लावा. दहा मिनिटांनंतर चेहरा धुवून टाका. आठवड्यातून दोन ते तीन वेळेस हा उपाय करावा. दोन. हळकुंड आणि जायफळ. हंड हळकुंड आणि जायफळ दूध टाकून सहाणीवर उगाळून घ्या. हा लेप वांगाच्या डागांवर लावा. दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय नियमितपणे केल्यास वांगाचे डाग लवकर कमी होण्यास मदत होते. तीन. दूध आणि हळद. वांग घालवण्यासाठी थोड्याशा कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून पेस्ट बनवावी आणि नंतर डागांवर लावावी. ही हळदीची पेस्ट पूर्णपणे कोरडी झाल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून टाकावी. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असल्याने वांग कमी करण्यासाठी प्रभावी ठरते. चार. खाण्याचा सोडा, तुरटी आणि लिंबू एका भांड्यात मिक्स करून हे मिश्रण चेहऱ्याला लावावे. दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवावा. या उपायाने चेहऱ्यावर तेज येते आणि काळेपणा देखील दूर होतो. पाच. गाजर. सगळ्यात आधी गाजर स्वच्छ धुवून किसावे. त्यातला रस बाजूला काढावा. त्यात मुलतानी माती घालून मिसळून घ्यावे. नंतर त्यात एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा टोमॅटोचा रस आणि एक चमचा बटाट्याचा रस टाकून छान मिक्स करावे.
त्वचेवर वीस मिनिटांसाठी लावून ठेवावे. नंतर स्वच्छ पाण्याने धुवावे. सहा. चेहऱ्यावरील वांगाचे डाग कमी करण्यासाठी तुळशीची पानं वाटून त्यात त्यामध्ये तीन चार थेंब लिंबाचा रस मिसळून चेहऱ्याला लावावे. लवकरच सुरकुत्या आणि वांग दूर होतील. तसेच डार्क सर्क सर्कलची समस्याही कमी होईल. सात. सनस्क्रीन. स दररोज एस पी एफ तीस किंवा त्यापेक्षा जास्त असलेला सनस्क्रीन लावा. हे सूर्यापासून त्वचेचे रक्षण करेल आणि नवीन वांग तयार होण्यापासून रोखेल. आठ. सूर्यापासून त्वचेचे रक्षण करा. हे वांग टाळण्याचा आणि त्याचे उपचार करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तसेच बाहेर जाताना चेहऱ्याला स्कार्फ बांधा, टोपी घाला आणि सनग्लासेस वापरा. यामुळे वांग अजून जास्त होणार नाही. नऊ. आहारात फळ आणि भाज्यांचा समावेश करा. फळ आणि भाज्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेचे रक्षण करण्यास आणि मेलेनिन उत्पादन नियंत्रित करण्यास मदत करतात. दहा. पुरेशी झोप घ्या. झोप कमी झाल्यामुळे त्वचा थकलेली दिसू शकते आणि वांग तीव्र होऊ शकतं. रात्री पुरेशी झोप घेणे त्वचेच्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. अकरा. तणाव कमी करा. तणावामुळे त्वचेच्या समस्या वाढू शकतात, म्हणून तणावमुक्त जीवन जगण्याचा प्रयत्न करा. बारा. कोणतेही नवीन क्रीम आणि प्रोडक्ट चेहऱ्यावर वापरू नका. त्यासाठी आधी गळ्यावर किंवा हातावर थोड्या प्रमाणात वापरून पहा. त्या क्रीमचे कुठलेही साईड इफेक्ट होत नसतील तर चेहऱ्यावर लावा. काही वेळा जास्त केमिकल्सयुक्त क्रीम लावल्यामुळे देखील वांग येतात. तेरा. वांग कोणत्या कारणाने झाले आहे आधी ते कारण शोधा. त्याचनुसार वांगाचे योग्य ते निदान करता येते. काही वेळा वांग जर मेडिसिन्समुळे होत असतील तर त्यावर तुम्ही कितीही घरगुती उपाय केले तरी देखील जोपर्यंत आपले मेडिसिन चालू असतात तोपर्यंत वांगाचे डाग जात नाहीत. त्यानंतर आपोआप डाग कमी होत जातात. चौदा. काही वेळा प्रेग्नन्सीमध्ये देखील चेहऱ्यावर वांग येतात. अशा परिस्थितीत प्रेग्नन्सीनंतर हे वांगाचे डाग आपोआप कमी होतात. त्यामुळे अशा परिस्थितीत जास्त टेन्शन घेऊ नये. पंधरा. पंधरा. काही वेळा अतिप्रमाणात धूळ, प्रदूषणामध्ये राहिल्यामुळे देखील वांगाचे डाग येतात. अशा वेळेस धूळ, प्रदूषणपासून स स्किनचे संरक्षण करावे. तसेच योग्य ती स्किन केअर रुटीन फॉलो करावी. रात्री झोपताना मेकअप काढूनच झोपावे. तसेच अतिप्रमाणात स्पायसी फूड खाऊ नये. त्यामुळे देखील पिंपल्स, वांग येऊ शकतात.
सोळा. मसूर डाळीचे पीठ. मसूर डाळीचे पीठ एक चमचा, एक चमचा दही, हळद, टोमॅटोचा रस मिक्स करून फेस पॅक बनवावा. हा फेस पॅक आठवड्यातून तीन चार वेळेस किंवा दररोज जरी लावला तरी चालेल. यामुळे चेहऱ्याची त्वचा गोरी दिसायला लागते आणि वांगाचे डाग कमी होतात. काळपटपणा देखील निघून जातो. सतरा. दही. वांगाच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी दही देखील उत्तम औषध आहे. यासाठी एका वाटीमध्ये दही घ्या आणि ते त्वचेवरील वांग असलेल्या जागी लावा. वीस मिनिटे चेहऱ्यावर तसेच राहू द्या. सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. अठरा. लिंबाचा रस. चेहऱ्यावरील वांगाच्या समस्या समस्येवर लिंबाचा रस अतिशय फायदेशीर आहे. यासाठी एक चमचा लिंबाचा रस आणि मध घ्या. दोन्ही चांगले मिक्स करा. हे मिश्रण वांग असलेल्या भागावर लावा. किमान पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाका. तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत हे मिश्रण दररोज लावत राहा. एकोणीस. केळी. चेहऱ्यावरील वांगाच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी केळी कुस्करून घ्या. त्यात दूध आणि मध टाकून चांगले मिक्स करा. हे मिश्रण किमान तीस मिनिटं तसंच राहू द्या. त्यानंतर चेहरा कोमट पाण्याने धुवा. वीस. मध आणि कोरफड. मध आणि कोरफडचे मिश्रण देखील वांगाच्या समस्येवर प्रभावी ठरते. यासाठी एका वाटीत मध आणि कोरफड घेऊन मिक्स करा. हे मिश्रण दहा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर ते चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटे चेहऱ्यावर राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. हा उपाय आठवड्यातून दोन वेळा करा. वांगाचे डाग नैसर्गिकरित्या कमी करावयाचे असतील तर खाण्याकडे देखील व्यवस्थित लक्ष द्यावे लागेल. असे पदार्थ खाऊ नका ज्यापासून तुमच्या शरीराला किंवा तुमच्या त्वचेला कुठलेही पोषण मिळणार नाही, जसे की जंक फूड, फास्ट फूड. त्याऐवजी व्हिटॅमिन सी युक्त फूड खावेत, ज्यामध्ये भाज्या, फळं यांचा जास्तीत जास्त समावेश करावा.
यामुळे त्वचा नैसर्गिक ग्लोईंग होते आणि हळूहळू वांगाचे डाग कमी होत जातात.